हा, मी बोलतो.
हा.
समजा आमच्या आदिवासी समाजाची बालकत तुम्ही काही फसवणुकीचा दावा जर दाखल केला तर तशी- तशीच बोलतील.
हम्म. हम्म.
काय ते काय ओपन समाजाची वगैरे कु- कुठल्या पद्धतीची नाही.
बर.
आणि ही आहे ना लाकूड ठाकूर कातकरी हा समाज वेगळा असतोय. ही लगेच बाळल्यात. तुम्हाला वाटलं असेल आता यांना तुम्ही लय प्रेम दिले म्हणून ती काही माझ्या अंतर्गतल्या भावना सांगतील.
पण तू दारू कशाला सोडली?
दारू दा, दारू सोडायची आपल्या गा- गावात गा- दारूबंदी करायचीच आहे.
हा, पण तू सकाळी तिकडे फिरायला गेलता.
नाही नाही तू ते ते- ते पुढचं सांगूच नको, मला माहिती आहे. मी म- माझा पोर मोठा होऊन गेला तरी मी मी कधी उचलला सुद्धा नाही ना, अशी मोठा होऊन गेला. माझी पोरगी एम एस सी मध्ये काम करते.
पण तुम्हाला दारू प्यायला कोणा सांगितलेली?
कोण आहे? मला प्यायचीच नाही, बंद करायची सगळं. आणि तुम्ही आहे ना, नाही पेलोच नाही आता.
आता पण पिलेली तुम्ही.
आता आता पेरले आहेत, पण मला माहिती आहे सगळा समाज सगळं सगळं मी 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 काही एवढं फुकट नाही गांधी टोपी डोक्यात घातली. बरं जाऊ दे साहेब, काय असेल ते असेल.
तर काय सांगायचंय आता, बोलले ते आता.
अं, सरपंचांनी ना त्यांच्या पदावरून काढून टाकू अशी आमची नम्र विनंती.
हा काढून टाकाय त्याला लय प्रोसिजर लागते.
इकडे या, इकडे या.
हा हा तुम तुम्हाला काय त्रास आहे महापदाचा?
इकडे ती मुलं काय म्हणतात ऐकलं का तुम्ही?
तुम्ही दारू कशाला पितात?
अहो नाही ना, मी सांगतो ना सगळं बंद करायचे आता.
बंद करायचे, पण तुम्ही दारूच पित राहता.
नाही नाही तुम्हाला मा- माझं एक माझं नाव सरपंच झालं ना तेवढंच बाद झालं. मला त्या पदाची काय घेणं आणि त्यांना नाही.
हा, पण तुम्ही त्या दिवशी तिथे दारू पिऊन झोपलेले तुम्ही तिथं.
आज झोप झोपू दे ना आपण. तुझं काय ते त्यात काय तू नुकसान काय? मी पेलोय, तुझे नुकसान काय?
काय नुकसान आहे तुमचं? काय नुकसान आहे सांग.
मी मी सुद्धा प्रश्न विचारणार माणूस चांगली.
गावातली पोरं बिघडतात.
कशी बिघडत त्या त्यांना कळत नाही का? ज्याचा जे- ज्याचा बाप दारुडा त्याचा पोरं कधीच दारुडा होणार नाही.